नमस्कार मित्रांनो, आज आपण तांदळाच्या पिठाची कुरडई करतोय. खरं तर हे रेसिपी माझी नाही आहे, मला माझ्या मैत्रिणीने हे रेसिपी सांगितली आहे. अगदी सोपी व सरळ पद्धत आहे करण्याची, कोणी पण इझी करू शकते. मी पण एकाच प्रयत्नामध्ये शिकले आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा, येईल तुम्हाला आणि खायला पण अप्रतिम लागते. आता रस वगैरे होते उन्हाळ्यामध्ये, तर रसासोबत वगैरे हे कुरडई खूप अप्रतिम लागते, नक्की ट्राय करा. चला तर आता सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी तर घरामधलं कोणतं पण भांडं एक सेट करून घ्यायचं माप घेण्यासाठी. इथे मी गिलासाने माप घेत आहे, तर गिलासाने दोन गिलास मी इथे पाणी टाकलं आहे. खणखणीत असं उकळून घ्यायचं आहे पाणी. तर इथं मस्त या पाण्याला उकळी आलेली आहे. तर पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यामध्ये तुम्ही पापड खार पण टाकू शकता, पण मला आवश्यकता वाटली नाही म्हणून मी टाकले नाही. यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे पाऊण गिलास. आपण दोन गिलास पाणी टाकलं होतं, त्यामधलं पाऊण गिलास पाणी काढलं आहे. ज्या ग्लासाने आपण पाणी घेतलं होतं त्याच ग्लासाने पीठसुद्धा घ्यायचं आहे तांदळाचं. तर हे पीठ माझ्याकडे आधीच तयार करून होतं. हे पीठ कसं तयार करायचं मी सांगते पुढे. त्याआधी हे पीठ थोडं थोडं करत टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने एकत्र करत जायचं आहे. इथे तुम्ही बेलणं वापरू शकता, बेलनाने सोपी जाईल चम्मचपेक्षा. जे आपण पीठ तयार केलं ते कसं तयार केलं, तर तांदूळ घ्यायचे, कोणते पण तांदूळ घेतले तरी चालते. ते तांदूळ घेऊन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आणि एका कापडावर सुकवून घ्यायचे आणि गिरणीमधून दळून आणायचे. तर सोपी पद्धत आहे करण्याची, या पद्धतीचंच करून हे मी पीठ आणलं आहे. तर आपण पीठ एकत्र करून घेतलं होतं. तर एकत्र पीठ झालेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी मला कमी वाटत आहे, म्हणून जे आपण पाणी काढून ठेवलं होतं पाऊण गिलास, दोन गिलास आपण पाणी टाकलं होतं, त्यामधलं पाऊण गिलास पाणी काढलं होतं, तर त्याचमधलं मी इथे दोन तीन चम्मच पाणी टाकलं आहे. तर हे एकत्र करून घ्यायचं आहे पूर्णपणे मस्त. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे या वेळेवर. यावरती एक प्लेट झाकून याला वाफवून घ्यायचं आहे दोन मिनिटांसाठी. तर इथे दोन मिनिट झालेले आहे वाफवून आणि मस्त पीठ शिजलेलं आहे. व्यवस्थित पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, दोन मिनिटांसाठी तर वाफवून घ्यायचंच आहे. एका भांड्यामध्ये हे पीठ आपण काढून घेतलं आहे. तर सध्या तर हे पीठ गरम आहे, त्यामुळे आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे घरातलं. मी इथे वाटी घेतली आहे. आधी वाटीने करून पाहिलं पण वाटीने जमलं नाही मला, नंतर मी ग्लासाने केलं. तर आपल्याला हे मॅश करून घ्यायचं आहे. वाटीने करा जमत असेल तर, किंवा ग्लासने करा किंवा चम्मचने करा. असं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. यामध्ये गुटळ्या वगैरे असते ते आपल्याला मोडून घ्यायचं आहे. मस्त एकसंध करून घ्यायचं आहे पीठ आपल्याला.
व्यवस्थित इथे आपण पीठ मळून घेतलं आहे. तर आपण हाताने तर मळू शकत नाहीच, कारण गरम पाणीत हे पूर्ण प्रोसिजर करावं लागते. जेव्हा गरम असते पीठ तेव्हाच आपल्याला कुरड्या करून घ्यायच्या आहे. नंतर केल्या तर आपल्यालाच त्रास होईल करण्यासाठी, म्हणून यामध्ये साशामध्ये हे कुरडीचं पीठ आपण भरून घेऊया. चकल्याचा वगैरे साशा असते ना, तोच साशा आहे हे. तर या यामध्ये पूर्ण आपण कुरडीचं पीठ भरून घेऊया. थोडं दाब देऊ देऊ भरून घ्यायचं आहे आणि पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. हे जे उरलेलं पीठ आहे ते एका कापडाने झाकून ठेवायचं, म्हणजे गार पडायला नको. तर अशा पद्धतीने मी कुरडी टाकून घेत आहे. तुम्ही बघू शकता मस्त कुरड्या होत आहे. ज्या वेळेला आपण पीठ वाफवतो ना त्यावेळेला पीठ व्यवस्थित असं वाफवायचं आहे. जर व्यवस्थित वाफवलं नाही ना तर अशा ज्या पद्धतीने माझ्या कुरड्या पडत आहे त्या पद्धतीने पडणार नाही, मधोमध तुटून जाणार, व्यवस्थित होणार नाही. म्हणून थोडं आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने पूर्ण कुरडी मी करून घेते आणि हे कुरडे आपल्याला अशाच दोन दिवस वाळवायचे आहे, नंतर तळूनसुद्धा दाखवते. तर दोन दिवसानंतर खणखणीत अशा वाळल्या आहे, मस्त पांढऱ्या शुभ्र अशा हे कुरड्या झालेल्या आहे. तर आता आपण तळूनसुद्धा पाहूया. तर तेल मी आधीच गरम होण्यासाठी ठेवलं होतं, मस्त खणखणीत गरम झालेलं आहे. ज्या वेळेला आपण कुरडी किंवा कोणते पापड पुरी तळतो ना त्यावेळेला तेल हे खणखणीत असं गरम असायला हवं, तेव्हाच आपलं पुरी किंवा पापड व्यवस्थित आपले तळल्या जाईल. तर हे टाकून घेतली आहे, मस्त तळण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त पांढरं शुभ्र अशा हे कुरड्या झालेल्या आहे. दुसरीसुद्धा मी तळून दाखवते, हे सुद्धा मस्त निघाली आहे. चला तर मग इथे आपण सर्व कुरड्या आपल्या व्यवस्थित झालेल्या आहे, मस्त झालेल्या आहे. तळल्यानंतर पण पांढऱ्या शुभ्र अशा दिसत आहे, तुम्ही बघू शकता. तर नक्की ट्राय करून पहा आणि कशा वाटल्या नक्की कमेंट करा. ज्या वेळेला आपण हे कुरडी तोडत आहोत त्यावेळेला कशा पटापट पटापट तुटत आहे तुम्ही बघू शकता. तर नक्की ट्राय करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. Thank you.